सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये पंढरपूर गोपाळपूरचा पूर्ण लाभ घेऊन पंढरपुरामध्ये आपण राहिलेलो आहोत आणि राहिलेलो असताना 10 कृष्णधाम यात्रा आपली पूर्ण झालेली आहे आणि त्या धाम यामधनं 10 कृष्णधामामधनं आम्हाला काय कृष्ण समजला याचं समालोचन पूर्णपणे सुरू आहे आणि त्या समालोचनाच्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खरंच आठवा किंवा असं डोळ्यासमोर दृश्य आणा की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हालाही हवी आहेत. ही कृष्णधाम यात्रा नीट तुम्ही अनुभवली असेल, त्या प्रत्येक एपिसोड जर तुम्ही ऐकला असेल तर 100% तुम्ही आज वाळवंटामध्ये पोचाल की मनामध्ये नुसता विचार कराल आणि विचार करत असताना तुम्ही वाळवंटामध्ये येऊन पोचाल आणि वाळवंटामध्ये तुम्हीसुद्धा विद्यार्थी म्हणून आमच्यासमोर बसलेला असाल आणि आपले गुरुजी सगळ्यांच्या समोर असतील आणि मग ते प्रश्न जे आम्ही विचारले ते तुमच्याही मनामध्ये असतील आणि गुरुजींनी विचारलेले प्रश्न हे तुम्हालासुद्धा भेदक असतील. खरोखरी विठ्ठल नामाची शाळा भरली आणि शाळा शिकताना तहान भुका हरली याचा अनुभव तुम्हाला स्पष्टपणे त्या ठिकाणी येईल. आणि गुरुजींनी विचारलेला प्रश्न की तुम्ही लिक्विडाईज करता का, लिक्विडायझेशन आम्हाला कृष्णाकडनं शिकायचं आहे आणि खरंच तो प्रश्न आपण आपल्याला विचारायला पाहिजे की खरंच मी लिक्विडाईज करतो का, मला लिक्विडाईज करता येतं का. मग लिक्विडाईज करण्याचा सर्वात मोठा गुण आहे जो गुण आम्हाला कृष्णामधनं घेतला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ते ज्याला ज्याला प्रत्येकाला भेटले त्या प्रत्येकाला त्यांनी उपदेश केला, पण उपदेश केल्यानंतर त्याला त्याच्या कार्याची जाणीव करून दिली आणि ज्या वेळेला ज्या गोष्टीकरता त्याचा जन्म होता त्या गोष्टीकरता त्याला त्यावेळेला पूर्णपणे पाचारण केलं. त्याच्या अगोदर उपदेश करून त्याला पूर्णपणे यथार्थ केलेलं होतं आणि यथार्थ करून झाल्यानंतर आता फक्तपणे त्याच्या जीवनामधलं जे काही ध्येय आहे, जे काही कार्य आहे त्या कार्याच्या प्रती त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि ती प्रत्येक व्यक्ती त्याच्यामध्ये यशस्वी झालेली आहे. आपल्याला फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी घडवलेले अर्जुन आपल्याला दिसतात की अर्जुनाला त्यांनी उपदेश दिला, अर्जुनाला त्यांनी उपदेश दिला. नव्हे, या कृष्णधाम यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कृष्ण उपदेशच देत असतात आणि उपदेश ग्रहण करून त्या कार्याप्रती तो जर लावला, तो कृष्ण जर आम्हाला समजला, त्याचा उपदेश जर आम्हाला समजला तर आमचं कार्य इतकं महान होतं. आणि त्या कार्यामध्ये महानता होत असताना ते कार्य तर आमच्या हातून होतंच, पण ते अशा प्रकारे होतं की ते अजरामर होतं. आणि या अजरामराचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे कुरुक्षेत्रामधला कृष्ण. बघा, त्या ठिकाणी ज्यावेळेला भीम युद्धामध्ये हरत होता त्यावेळेला त्यांनी घटोत्कचला जाऊन सांगितलं की अरे तुझे वडील युद्धामध्ये हरतायत, तू या ठिकाणी ये. त्यावेळेला घटोत्कच त्या ठिकाणी प्रगट झाला. ज्यावेळेला अर्जुन अडकला की त्यांनी ज्यावेळेला प्रतिज्ञा केली की अभिमन्यूच्या मृत्यूचा मी बदला घेईन, उद्याच्या उद्या मी जयद्रथला पूर्णपणे संपवून टाकेन, त्यावेळेला हा सूर्य आणि हा जयद्रथ त्यावेळेला सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जी वापरलेलं वाक्य होतं, ही जी म्हण आपण वापरतो की हा जयद्रथ हा सूर्य, ते सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी वापरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बघाल तर हे सगळं कर्म करणारे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत, पण ते कर्मरहित आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी जबाबदार व्यक्ती उभी केलेली आहे, म्हणून ते अमर्याद पुरुषोत्तम आहेत. हे कुठेतरी आपण समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांच्यासारखा लिक्विडायझेशनचा गुण आपल्यामध्ये यायला पाहिजे. आता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला कशा कशाच्या बाबतीत लिक्विडायझेशन करायला पाहिजे ह्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे असं गुरुजींनी आम्हाला सांगितलं आणि आम्ही सगळेजण विचार करायला लागलो. तुम्हीही आज आपण सगळेचजण वाळवंटात आहोत, तुम्हाला नक्की कसलं लिक्विडायझेशन करायचं आहे त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. मग लिक्विडायझेशनमध्ये आम्ही गुरुजींना विचारलं की कुठल्या कुठल्या गोष्टींचं आम्हाला लिक्विडायझेशन करता यायला पाहिजे किंवा कशा प्रकारे आम्ही ते लिक्विडाईज करायला पाहिजे ते आम्हाला सांगा. त्याच्यावरती ते म्हणले की त्याला कुठली भाषा नाही आहे, त्याला कुठला शब्दकोश नाही आहे, त्याला कुठली क्रिया नाही आहे, त्याला कुठलं कर्म नाही आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका कलेने पूर्णपणे प्राप्त करून घ्यायच्या आहेत आणि जे प्राप्त करून घ्यायची तीच कृष्णकला आहे, तेच कृष्णधाम यात्रेमधनं तुम्हाला शिकायचं आहे. मग त्या गोष्टी करत असताना आम्ही म्हटलं की आम्हाला नक्की कसं लिक्विडायझेशन आहे ते आम्हाला शिकवा. त्याच्यावर ते म्हणले की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कृष्णधाम यात्रेमध्ये कृष्ण समजून घेताना आम्हाला एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की कृष्णाला प्रत्येक गोष्ट जसं त्याला बासरी वाजवता येत होती तशी त्याला बासरी बनवतासुद्धा येत होती. ती कशी बनवायची त्याचं तंत्रज्ञान पण त्याला माहिती होतं, ती कधी वाजवायची हे सुद्धा त्याला माहिती होतं आणि ती कशी वाजवायची हे सुद्धा त्याला माहिती होतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ज्ञान हा सर्वात महत्त्वाचा अंग आहे. कृष्णाकडे काय होतं तर अमर्याद कृष्णाकडे ज्ञान होतं आणि ते ज्ञान आमच्याकडे अमर्याद व्हायला पाहिजे. मग ते अमर्याद होण्याकरता काय करायला पाहिजे तर आम्ही कृष्णधाम यात्रा करायला पाहिजे. एक कृष्णधाम यात्रेमध्ये आम्ही जाऊन येऊ ना त्यावेळेला आमच्याकडे खरोखरी अमर्याद इतकं ज्ञान असेल, कारण अख्ख्या जगाला ज्ञान देणारा जो ग्रंथ आहे तो गीताच त्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी सांगितलेलीच गीता व्यासांनी गणपती बाप्पाकडनं लिहून घेतलेली आहे आणि त्या गीतेमधनं प्रत्येक जगामधल्या कुठल्याही म्हणजे की तुमच्या वैयक्तिक जीवनामधला असो, तुमच्या प्रापंचिक जीवनामधला असो, तुमच्या अगदी शास्त्रीय जीवनामधला असो, सगळ्या जीवनामध्ये जे काही प्रश्न तुमच्या निर्माण आहेत त्या प्रत्येक निर्माण झालेल्या प्रश्नाचं उत्तर गीतेमध्ये आहे. का तर तो ज्ञानाने पूर्णपणे संपन्न असलेला ग्रंथ आहे. तो ग्रंथ कृष्ण आम्हाला देतो आणि ती गीता आम्हाला समजली पाहिजे. ती गीता जर आम्हाला समजली तर ते अमर्याद शब्दकोश आमच्याकडे येतील, ते अमर्याद पूर्णपणे ज्ञान आमच्याकडे येईल आणि ते ज्ञान आमच्यामध्ये इतकं अंगीभूत असेल की त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नाचं आमच्याकडे उत्तर असेल. मग पुन्हा तो प्रश्न अनुत्तरित राहिला की पण गुरुजी लिक्विडाईज कसं करायचं? ते म्हणजे कुठलीही गोष्ट लिक्विडाईज करण्याकरता त्याचं ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे. आपल्याकडे असं असतं की आपल्याकडे पूरक ज्ञान नसतं, म्हणजे पूर्ण ज्ञान आपल्याकडे नसतं. ते पूर्ण ज्ञान आपण आत्मसात करायला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना द्वारकाधीश होत असताना समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत ते जाऊन पोचलेले होते. का तर शेवटच्या स्तरापासून त्यांनी जीवनाला सुरुवात केलेली होती. ते गोकुळामध्ये राहिलेले होते, ते गवळ्यांमध्ये मोठे झालेले होते, त्या सगळ्या मुलांबरोबर ते जंगलामध्ये फिरलेले होते. त्यांनी गायी पूर्णपणे म्हणजे की गुराख्याची भूमिका पार पाडलेली होती. यमुनेचं जल ते प्यायलेले होते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी की ज्या ठिकाणी जल आहे त्या ठिकाणची परिस्थिती त्यांना माहिती होती.
त्याच्याबरोबर त्याच्या किनाऱ्याची परिस्थिती माहिती होती. त्यांना प्रत्येक घराघरामधल्या प्रत्येक समस्या, प्रत्येक ठिकाणी जाऊन ते लोणी चोरायचे, प्रत्येक ठिकाणी घरामध्ये ते जायचे, ह्याच्याकरता जायचे की त्या घरामध्ये त्या लोकांची परिस्थिती काय आहे, ते कसे जगतायत, त्या सगळ्या गोष्टी ते जाणून घ्यायचे. त्यांना ते सगळं माहिती होतं आणि हे सगळं ज्ञान त्यांनी प्राप्त करून घेतलं. ते चोरी करायचं फक्त एक निमित्त होतं. ते चोरी करायला लोकांच्या घरामध्ये शिरायचे त्यावेळेला की ते घरामध्ये नसताना त्यांचं घर कसं आहे, नक्की त्यांच्याकडे काय आहे. निमित्त फक्त लोणी चोरायचं होतं. देव चोरण्याकरता घरामध्ये येत नव्हते, तर लोक ते बघण्याकरता त्या घरामध्ये येत होते की हे लोक कसे जगतात, त्यांच्या जीवनामध्ये ते कसे आहेत, ते कसे राहत आहेत आणि मला जर त्यांच्यामध्ये पूर्णपणे प्रगती निर्माण करायची असेल तर मला नक्की त्यांना कुठे सुधरवायला पाहिजे, त्यांच्या आयुष्यामधला कुठला घटक मला विकसित करायला पाहिजे की तो घटक मी फक्त विकसित केला तर त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलतील. आणि ह्या करण्याकरता, हे सगळं जाणून घेण्याकरता देव चोरून त्यांच्या घरी जायचे आणि निमित्त असायचं ते फक्त लोणी चोरण्याचं असायचं. असं म्हणलं की देव लोणी चोरायला एखाद्याच्या घरी गेला, देव लोणी चोरायला नाही तर त्याचं आयुष्य लोण्यासारखं कसं मऊ करता येईल हे बघण्याकरता त्याच्या घरी जात होता. तो चोऱ्या करायला जात नव्हता. समोरच्याच्या आयुष्यामध्ये लोणी जेवढं मृदू आहे, समोरच्याच्या आयुष्यामध्ये लोणी तोंडामध्ये ठेवा, चावायचे सुद्धा कष्ट घ्यावे लागत नाही आणि तोंड किती मधुर होतं, म्हणजे त्याची चव किती मधुर आहे. चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात ज्यावेळेला लोण्याचा गोळा तुमच्या तोंडामध्ये असेल, गोळा ठेवून बघा तेव्हा तुम्हाला कळेल. मग तसं आयुष्य झालं तर किती सुंदर असेल. ते कृष्णाला घडवायचं होतं आणि ते घडवायचं असेल तर त्यांचं आयुष्य कसं आहे, नक्की त्यांचं कुठे चुकतंय हे माहिती असायला पाहिजे. आणि हे सगळं होत असताना कुठेही असं नको की मी तुमची बायोग्राफी लिहितोय, उद्या तुमच्या घरी येतो. हा, चोरून त्यांच्या घरी जायचं की ज्या वेळेला ते सुद्धा बेसावध आहेत, त्यांना माहिती नाही आहे, आणि त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये जाऊन सगळ्या परिस्थितीचा आढावा घ्यायचा आणि त्याच्यावरती पूर्णपणे समाधान प्राप्त करून द्यायचं आणि त्यांचं आयुष्य लोण्यासारखं करायचं. म्हणलं मात्र लोकांनी असं पाहिजे की तो आमच्या घरी लोणी चोरायला आलेला होता, पण प्रत्यक्षामध्ये तो लोणी चोरून घेऊन गेला, पण आमचं आयुष्य अख्खं लोण्यासारखं करून गेला, आमचं आयुष्य अख्खं मृदू करून गेला. आणि मग तसं कृष्ण जर आम्हाला घडायचं असेल तर तसं ज्ञान आमच्याकडे असायला पाहिजे. बघा, पांडव पूर्णपणे युद्धामधनं युद्ध जिंकून आले, युधिष्ठिर आता राजा होणार, धर्मवीर आता राजा होणार, धर्माचा आता राजा होणार, ही सगळीकडे कल्पना असताना कुणाच्या मनातही नव्हतं की आता एक महिना कृष्ण आम्हाला वनवासात पाठवेल. आणि कृष्णांनी सरळ त्यांना एक महिना वनवासात पाठवलं आणि आल्यावर उत्तर दिलं की जर तुम्हाला राज्य करायचं असेल, जर तुम्हाला प्रजेला समजून घ्यायचं असेल तर शेवटच्या घटकापर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे. शेवटचा घटक म्हणजे वन आहेत. आणि कृष्णाने बघा, गाई चारायला तो काही बाजारात नाही घेऊन जायचा यमुनेच्या, तर यमुनाच्या वनशिवटमध्ये, यमुनेच्या वनशिवटामध्ये, यमुनेच्या किनाऱ्यावरती घेऊन जायचा. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला जायला पाहिजे जो समाजातला शेवटचा घटक आहे, आणि तिथपासून प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आजसुद्धा आम्हाला ज्यावेळेला आम्ही गोकुळामध्ये जातो त्यावेळेला यमुनेच्या किनाऱ्यावर आपण जातो, यमुनेचं वनशिवट आपण बघून येतो, का तर तेव्हा आपल्यामध्ये ती परिपक्वता येईल, तेव्हा आपल्यामध्ये ते गुण येतील आणि मग त्या गुणामधनं आपल्याला शिकता येईल की लिक्विडायझेशन कसं करायचं.
तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याकडे ज्ञान असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एकदा ती गोष्ट समजल्यानंतर त्या गोष्टीमध्ये प्रचंड आश्चर्यचकितता असायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेला इतकं आश्चर्य पाहिजे की अरे काय ती भूमी आहे, वारंवार वारंवार ते आश्चर्य आपण पूर्णपणे तपासलं पाहिजे. त्यावेळेला ती जागा कुठेतरी स्वतः प्रफुल्लित होते आणि स्वतः प्रफुल्लित होऊन ती आपल्याला वारंवार वारंवार त्या ठिकाणी बोलवते आणि तिच्यामधले प्रत्येक गुण न गुण ती आपल्याला देते. krishna असा होता की तो जर बाजारामध्ये गेला आणि बाजारामध्ये एखाद्या ठिकाणी त्यांनी एखादं फळ बघितलं आणि त्या फळवाल्यांकडे गेला आणि त्यांना म्हणला की अरे फळ मला द्या, तर ते त्याला तसंच देऊन टाकायचे. आणि मग ते म्हणायचं की आता माझ्याकडे पैसे नाही, मी तुम्हाला काय देऊ. त्यावेळेला ते म्हणायचे की अरे तू आमच्याकडनं घेतलंच हेच खूप मोठं झालं. तो म्हणायचा तसं नाही, थांबा थांबा मी तुम्हाला काहीतरी देतो. आणि त्यावेळेला काहीतरी देत असताना मुठभर तो धान्य त्यांना द्यायचा. ते मुठभर धान्य त्याच्या हातामध्ये दिलेलं म्हणून लोक झोळीमध्ये बांधून ठेवायचे की हे कृष्णाच्या हातचं आहे, हे देवाच्या हातचं आहे. आणि घरी गेल्यानंतर त्या धान्याचा सुद्धा मोहरा झालेल्या असायच्या, त्यांचं आयुष्य बदललेलं असायचं. देव एक फळ घ्यायचा, ते फळ फक्त देवाला देत असताना देव त्यांची भावना बघायचा, त्यांचं दुःख बघायचा आणि त्या भावना त्या दुःखांवरती त्यांना नक्की काय गरज असेल ते गरज त्याच्यामधनं पूर्ण करून द्यायचा. कोण रोगी असेल तर त्याला त्या तांदूळाच्या मुठीमधनं औषध मिळून जायचं, कोण दुःखी कष्टी असेल त्याला धन मिळून जायचं. त्या सगळ्या गोष्टी त्याच्यातून प्राप्त होणाऱ्या होत्या, कारण त्या कृष्णाकडे ते ज्ञान होतं की नक्की त्याला काय पाहिजे. आम्हाला लिक्विडायझेशन का करता येत नाही, तर आम्हाला त्या गोष्टीचं पूर्ण ज्ञान नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त करून घ्यायला पाहिजे. ज्ञान प्राप्त करून झाल्याच्या नंतर krishna अनेक व्यक्तींना भेटायचा. krishna प्रत्येक वेळेला परिसर बदलायचा, का तर प्रत्येक परिसरामधनं वेगवेगळं काही शिकण्यासारखं आहे, प्रत्येक ठिकाणच्या माणसांकडनं काही ना काही अनुभव घेण्यासारखे आहेत. krishna ते अनुभव घ्यायचे आणि त्या अनुभवावरनं स्वतःचा सिद्धांत बनवायचे आणि स्वतःच्या सिद्धांताने जगायचे. आम्हाला आपला स्वतःचा सिद्धांत बनवला पाहिजे. तो आम्हाला उमगत नाही तिथपर्यंत आम्ही कृष्णाच्या सिद्धांतावरती चाललं पाहिजे. आम्ही कर्माचा सिद्धांत शिकला पाहिजे आणि कर्माच्या सिद्धांताप्रमाणे आम्ही चाललं पाहिजे. त्याच्यामधला महत्त्वाची गोष्ट म्हणजे की krishna वारंवार वारंवार आम्हाला हेच सांगतो की परिवर्तन ही संसार का नियम आहे. त्याचबरोबर कुठेही एका ठिकाणी गुंतून राहू नका, कुठेही एका ठिकाणी अडकून राहू नका, तिथून पुढे निघा. आम्ही तेही शिकायला पाहिजे. आम्ही कुठेही अडकून न राहता तिथून पुढे पडायला पाहिजे. ते ज्ञान पूर्णपणे प्राप्त करून आम्ही पुढच्या ठिकाणी जायला पाहिजे. असं करून आमच्याकडे ज्यावेळेला ज्ञान निर्माण होईल त्यावेळेला त्या ज्ञानाच्या जोरावरती प्रत्येक गोष्ट आम्हाला लिक्विडाईज करता येईल. त्यानंतर मग तीन गुण आम्हाला अंगीभूत करावे लागतील, जे तीन गुण भगवान श्रीकृष्ण परमात्मा आम्हाला देतो. आणि ते तीन गुण अवगत करण्याकरता सुद्धा पुन्हा तेच सांगतो की तू एकदा गीता वाच, तू एकदा गीता समजून घे. त्याच्यामधला पहिला गुण येतो तो म्हणजे वक्तृत्व. आम्हाला खूप चांगलं वक्तृत्व असायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कर्तृत्व, आमच्यामध्ये कृष्णासारखं कर्तृत्व असायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे दातृत्व, की स्वतः न करता ते दुसऱ्याकडनं करून घेणं, स्वतः केलेलं कर्म दुसऱ्याच्या नावावरती देऊन टाकणं, त्याला मोठं करणं, याला दातृत्व म्हणतात.
ते दातृत्वसुद्धा आमच्यामध्ये असायला पाहिजे. मग ज्यावेळेला ज्ञान आमच्याबरोबर येईल त्याबरोबर आमच्याबरोबर चांगलं वक्तृत्व येईल, चांगलं कर्तृत्व येईल, चांगलं दातृत्व येईल. हेच या कृष्णधाम यात्रेमधनं आम्हाला शिकायचं आहे, आम्हाला शिकून घ्यायचं आहे. आणि हे ज्यावेळेला आमच्यामध्ये आत्मसात होईल त्यावेळेला प्रत्येक गोष्ट आम्हाला लिक्विडाईज करता येईल. मग हे लिक्विडायझेशन आम्ही कृष्णाकडनं शिकलं, मग ह्याच्यापुढे krishna आम्हाला काय सांगतो, कृष्णधाम यात्रेमध्ये ह्याच्यापुढे आम्हाला काय समजतं, आपण समालोचनामध्ये ते ऐकणारच आहोत. पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.